नमस्कार, यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ह्या पिकलेल्या केळांचे बर्फी बनवणार आहे आणि एकदम सोपे आहे. तर हे राजगिऱ्याचं पीठ आहे, इथे मी एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे आणि हे तीन केळं घेतलेले आहे, तूप आणि पिठी साखर करून घेतलेली. तुम्हाला जर का गूळ वापरायचा असेल तर तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता. इथं काजू बदाम आणि विलायची पावडर घेतलेली आहे. तर चला आपण आता रेसिपी. तर आता आपल्याला ह्या केळाची साल काढून घ्यायचे आणि बारीक करून घ्यायचे मिक्सरमधून. झालेले केळं असतात टाकून द्यायचे नाही, पिकलेले असल्यामुळं लहान मुलं खायला जरा कानाकडे करतात, त्यांना चांगला माल लागतो. आता हे चांगले केळं आहे, वरून जरी काळे झाले तरी आतमध्ये बघा खूप छान केळं आहे. हे खराब झाले ते काढून टाकायचं. आता आपण हे सुरीने जरा बारीक करून घेऊया, म्हणजे मिक्सरमधून पटकन होतील. तर आता ह्या मिक्सरमधून आपण हे केळाची पेस्ट करून घेणार आहे. हे बघा असं बारीक करून घेतलेलं आहे, एकदम छान पेस्ट झाले. तर आता इथे कढई गरम झालेली आहे, आपण हे तूप टाकून घेणार आहे आणि जे आपल्या वरई साबुदाण्याचं पीठ आहे हे छान असं भाजून घ्यायचं आहे. आता गॅस बारीक केलेला आहे. हे सर्व पीठ मी छान भाजून घेते एकदम खमंग असं. आता आपण ही उपवासाची सुद्धा बर्फी बनवतो, तशी साधी बर्फी पण बिना उपवासाची बनवायची, गव्हाचं पीठ आणि रवा वापरून, ती पण खूप छान लागते. आणि ही उपवासासाठी, कारण आज महाशिवरात्र आहे म्हणून मी आज संध्याकाळच्या खिचडीसाठी आणि त्याच्यासोबत काहीतरी स्वीट पाहिजे म्हणून मी ही बर्फी बनवत आहे. आणि मी सुद्धा ही पहिल्यांदाच बनवत आहे, बघूया कशी होती. हे बघा छान असं तांबूस रंगावर भाजून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे केळ गॅस थोडा बारीक करून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला हे केळाचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. त्यासोबतच आपल्याला ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे, विलायची पावडर, आणि हे चांगलं पूर्ण घट्ट होईपर्यंत चांगलं मिश्रणाला हलवत राहायचे. आता आणखी थोडंसं आपल्याला तूप वापरायचं आहे. तर आपल्याला आता हा ट्रेला चांगलं तुपाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपली बर्फी छान निघेल. आता मा थोडंच आहे म्हणून मी अर्ध्या ह्यालाच करणार आहे.
आता हे गरम गरम प्रोसेस करायची आहे आपली ही सगळं आणि छान असं थापून घ्यायचंय. हे आता असं पूर्ण आपल्याला थापून घ्यायचंय. आता हे जास्त गरम आहे म्हणून मी ह्या वाटीच्या साहाय्याने त्याला चांगला शेप देऊन घेते आणि एक दहा मिनिटासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहे. झटपट अशी केळाची बर्फी तयार होणार आहे आपली. बघा खूप गरम आहे म्हणून मी हे वाटीने सपाट करून घेतलेलं आहे. जर आपण थोडेसे भाग पाडून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. एक दहा मिनिटासाठी आता फ्रीजमध्ये ठेवू घेऊ आपण. दहा मिनिटं आपण फ्रीजमध्ये ठेवली होती. आता आपली बर्फी छान तयार झालेली आहे. हे बघा एकदम छान अशी केळाची बर्फी झालेली आहे उपवासाची. बघा आपली केळ्याची बर्फी तयार झालेली आहे उपवासासाठी, खूप छान झालेली आहे, एकदम मस्त. आता ही माझ्या पद्धतीने बनवलेली आहे, तुम्ही सुद्धा अशी बनवून बघा, खाऊन बघा आणि कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.